नरेंद्र जिचकार यांच्या नेतृत्वात पश्चिम नागपुरात रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात विविध कंपन्यांनी हजेरी लावून अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिली. जिचकार यांनी तरुणांसाठी हा उपक्रम राबवला आहे.
रोजगार मेळावा आहे हा खास करून ह्या क्षेत्रातले जे बेरोजगार युवक आणि युवती आहे, कारण आज आपण बघत आहे 45 वर्षात बेरोजगारी चरमसीमावर आहे, उच्चांकावर आहे आणि आपल्या इथे वेगवेगळे कॉलेजेस, एक नागपूर एज्युकेशन हब ओळखलं जातं, पण त्या प्रमाणात इथं रोजगाराचे साधन नाही आहे, त्या प्रमाणात इथं IT industry नाही आहे, त्याप्रमाणे इथं इंडस्ट्रीज नाही आहे. कुठेतरी आमचे प्रतिनिधी हे कमी पडत आहे.
मी सर्व कंपनीच्या HRला विनंती करतो की आपण आपल्या स्टॉल्समध्ये बसून जावं.
म्हणून एक माझ्यातर्फे एक छोटासा एक प्रयत्न मी करत आहे.
5 मिनिटानंतर आम्ही स्टुडंट्सला तुमच्याकडे इंटरव्ह्यूला पाठवतो.
ह्या क्षेत्रातले युवक, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपनी आपण इथे त्यांना बोलवलेलं आहे आणि मला अशी आशा आहे की बराचसा युवक या मेळाव्यातून काही ना काही चांगलं एक अपॉइंटमेंट लेटर घेऊन जाईल.
किती साधारण कितीतरी कंपन्या इथे आल्या?
आज जवळपास एक 55 ते 58 कंपनी तिथं आलेली आहे आणि खास करून आपण नागपूरच्या भोवतालचे जे आहे, जसं सीएट टायर्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, हल्दीराम आहे, बिग बास्केट आहे, बालाजी स्टील आहे, असे बजाज स्टील आहे, अशा पद्धतीचे नागपूरचे, जेणेकरून आपल्या युवकांना घरापासून खूप दूर जाण्याची गरज पडणार नाही, असा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडनं आहे.
किती सुशिक्षितांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अंदाजे किती जणांना रोजगार मिळेल?
किती जणांना रोजगार मिळेल हे तर सांगता येणार नाही, कारण ज्या कंपनीला जितक्या स्टाफची रिक्वायरमेंट आहे तितका स्टाफ तो घेणार आहे आणि आमच्याकडनं असं पहिलेपासून सांगण्यात येत आहे की आमच्याकडनं कोणची अशी गॅरंटी नाही आहे. फक्त एक छोटासा प्रयत्न ह्या रोजगार मेळाव्यात होणार आहे. पण तरी मला असं वाटतं की 400 ते 500 युवक आणि युवती ह्या मेळाव्यातनं त्यांना नोकरी लागेल अशी मला एक आशा आहे.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंढे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंढे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंढे ज्वेलर्स के साथ.